नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर अलीकडेच नव्याने सुरू झालेली पारू ही मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडली आहे. या मालिकेतून अवखळ आणि निरागस पारूची कहाणी प्रेक्षकांना पाहावयास मिळत आहे. मालिकेतील पारूची भूमिका अभिनेत्री शरयू सोनवणे हिने एकदम चोख वठवली आहे. तसेच मालिकेतील मुख्य नायक आदित्य हे पात्र प्रसाद जवादे यांनी साकारले आहे. मनसोक्त हसत जगणारी बागडणारी पारू अहिल्यादेवींच्या गडगंज श्रीमंत आणि शिस्ती शिस्तीच्या महालात प्रवेश करते. यानंतर तिच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले आहे. या मालिकेत शरयू, प्रसाद, मुग्धा कर्णिक, विजय पटवर्धन, पूर्वा शिंदे इत्यादी कलाकार आहेत. दरम्यान एका लोकप्रिय कलाकाराने या मालिकेतून अचानक एक्झिट घेतली आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्गात खळबळ पसरली आहे. तर मंडळी, कोण आहे तो कलाकार आणि काय आहे संपूर्ण माहिती ते आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पारूबरोबर लग्न करण्यासाठी आलेला अजय असं या पात्राचं नाव आहे. अलीकडेच त्याची या मालिकेत एंट्री झाली होती. अजयची खलनायिका भूमिका सचिन देशपांडे याने साकारली होती. अगदी कमी वेळात तो खूपच लोकप्रिय झाला. पारूला त्रास दिल्यानंतर आता त्याची या मालिकेतील भूमिका संपली आहे. त्यामुळे सचिनने मालिकेचा प्रवास संपल्याचे जाहीर केले आहे. सचिन पुढे म्हणाला, ऑनस्क्रीन जरी मी पारूला खूप त्रास देत असलो तरी ऑफस्क्रीन आमची मैत्री खूप छान जमली होती. सचिनच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर होणार सून मी या घरची या लोकप्रिय मालिकेत त्याने जान्हवीचा अगदी जवळचा मित्र म्हणून तो घराघरात पोहोचला होता. तसेच त्याने काव्यांजली, माझ्या नवऱ्याची बायको इत्यादी मालिकेत त्यांनी काम केले आहे. तर मंडळी, तुम्हाला सचिन देशपांडे हा कलाकार आवडतो का आणि कुठली मालिका तुम्हाला जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा.
आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
धन्यवाद.